नमस्कार दोस्तांनो, आज आमची पाडव्याची नवीन खरेदी पिस्टन आणलेलं आहे आम्ही. त्याच्यासोबत गन भेटलेली आहे. गन आहे, नळे आहे, नळी आणलेली आहेत पिस्टन सोबत. तीनशे फूट आहे ती नळी. आणि आता आमचं उद्घाटन आहे फवारायचं. आजच आणली, आ- आजच फवारायला घेतले आहेत. नाशिकवरून आणलेले आहे. कोणत्याच कंपनीचं आहे हो?
जीवन.
जीवन कंपनीची आहे ती मशीन. आता ती परत नळी टाकीत आहे. इंजिन चालू करून पाहिजे आता. Manohar Gunjale इंजिन चालू करताय. तुम्ही पाहता पाहू शकता. इंजिन सोबत स्क्रू चावी आहे, लबर आहे, वायसर आहे, सगळं भेटतं. तुम्ही पण घ्यावा असं मी म्हणतो. साडेनऊ हजारापर्यंत गेलेलं आहे ते मशीन. आता आम्ही टमाटे फवारायचे आम्हाला. चार प्लॉट आहे. आता Manohar Gunjale इंजिन चालू करताय, आपण पाहू शकता. Manohar Gunjale एक्सेलेटर दे ना. Manohar Gunjale यांनी Manohar Gunjale यांनी मशीन चालू केलेलं आहे, पण नळी ढिली राहिली, ती फिट करायची राहिली. पकड नाही ना आणली आपण. हा नमस्कार दोस्तांनो, चॅनल आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनला प्रेस करा. नम बाय दोस्तांनो.